मी श्याम पाटील. आपण बघत आहात LewaJagat news.
LewaJagat news Savda विशेष रिपोर्ट. वडताल धाम अंतर्गत येणाऱ्या खानदेशातील वडताल सावदा येथील श्री स्वामीनारायण मंदिरात एकशे अकरा वर्ष पुरातन परंपरेनुसार गोकुळ अष्टमी निमित्त श्रीकृष्ण जन्मोत्सवाचा भव्य सोहळा मोठ्या थाटामाटात आणि भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. दिनांक सोळा ऑगस्ट शनिवार रोजी रात्री आठ वाजता कथावाचनाने उत्सवाची सुरुवात झाली. त्यानंतर भजन संध्या रंगत गेली आणि रात्री बारा वाजता श्रीकृष्ण जन्मोत्सवाच्या मंगलक्षणी महाआरती करण्यात आली. आरतीवेळी संपूर्ण मंदिरात जय कान्हा जय गोपालच्या घोषणांनी भक्तिमय वातावरण निर्माण झाले. यावेळी बालकृष्णाचा पाळणा सुंदररित्या सजवण्यात आला होता. भक्तगणांनी त्यामध्ये बालकृष्णास ठेवून दर्शन घेतले. मंदिराच्या गाभाऱ्याला रंगीबेरंगी फुग्यांनी सजवण्यात आले होते. तसेच हरिकृष्ण महाराज आणि राधाकृष्ण देवाला रंगीबेरंगी नवे वस्त्र परिधान करून आकर्षक आभूषणे घालण्यात आली होती. त्यामुळे संपूर्ण मंदिर परिसरात अपार भक्तीचा व आनंदाचा माहोल अनुभवायला मिळाला. या सोहळ्याला शास्त्री स्वामी अनंत प्रकाश दासजी, कोठारी शास्त्री स्वयंप्रकाश दासजी, धर्मकिशोर दासजी, सत्यप्रकाश दासजी, माधव स्वामी तसेच मोठ्या संख्येने भाविक भक्त उपस्थित होते. रात्री दीड वाजेपर्यंत हा जन्मोत्सव उत्सव भजन, कीर्तन व आनंदोत्सवासह मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात आला. LewaJagat news Savda, आपले गाव आपली संस्कृती आपल्यासाठी घेऊन आलो आहोत प्रत्येक उत्सव प्रत्येक परंपरेची थेट बातमी. Subscribe LewaJagat news YouTube, Facebook, Instagram, Twitter.
सर्वांसाठी आपण एकदा टाळ्यांचा गजर करूया. सोबत आज बालप्रभू लीला पुरुष हे ज्यावेळी अंधकाराच्या मार्गावर जात असतात त्यावेळी भगवंताचं आगमन एक प्रकाश पुंज म्हणून त्या प्रकाशाच्या माध्यमातून आपला अधर्माचा मार्ग त्याला नाश करून धर्माला प्रस्थापित करण्यासाठी भगवंताचं आगमन या संसारामध्ये होत असतं. संसारामध्ये तर भगवंताचे अनेक अवतार झाले, परंतु भगवान श्रीकृष्ण महाप्रभू यांचं जे प्रागट्य झालंय ना ते पूर्ण पुरुष स्वरूपाने प्रगट झालेले आहे. भगवान रामचंद्र प्रभू आहे त्यांना आपण मर्यादा पुरुषोत्तम म्हणत असतात आणि सोबत भगवान कृष्ण झाले तर भगवान कृष्णाला कोणते पुरुष म्हणायचे? लीला पुरुषोत्तम, पूर्ण पुरुष. कारण की दोघांमध्ये थोडा डिफरन्स असा आहे की भगवान रामचंद्र प्रभू यांनी जीवनामध्ये जे जे गमवलेलं आहे ते सर्व भगवान कृष्णांनी स्वतःच्या जीवनामध्ये कमवलेलं आहे. तुम्ही बघा, भगवान रामचंद्र त्यांनी लहानपण खूप कमी जगले, कारण की लहान वयामध्ये त्यांना गुप्तचर संस्थाचे प्रमुख बनवण्यात आले होते.
पंधरा वर्षाचे झाले तर विश्वामित्रजी यांनी सोबत घेऊन गेले होते. तर समोर तुम्ही कृष्ण भगवान बघा, तर कृष्ण भगवंताचं जीवन लहानपणी पण त्यांनी एवढे चरित्र केले बाल स्वरूपामध्ये आणि युवानी अवस्थामध्ये पण एवढ्याच नटखट खोड्या त्यांनी केलेल्या आहेत. भगवान रामचंद्र प्रभू षडयंत्रांमुळे त्यांना वनामध्ये निघावं लागलं, तर भगवान कृष्ण हे कसे आहे की ते षडयंत्रांमधून निघून मग त्या षडयंत्रांना ध्वस्त करणारे हे भगवान आहे. म्हणून एक कवी झाले, कवीने खूप सुंदर भगवंताची एक कविता लिहिली की भगवान कृष्ण कशी आहे. कृष्ण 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 कथ्य तथ्य कर्म के है, जीव और जीवन का सार बोध कृष्ण है, कृष्ण शोध विश्व में मूल है मनुष्यता का, युद्ध में धनुर्धरों का धर्म बोध कृष्ण है, कृष्ण बोध मित्रता के मित्र पर आ जाए तो हाथ में चक्र लेकर दौड़ जाए वो क्रोध कृष्ण है, कृष्ण क्रोध कालिया नाग हेतु होंगे, किंतु गोपियों के नाच पर नाचे वो अबोध कृष्ण है. संपूर्ण जीवनामध्ये त्यांनी जे काही केलं सर्व एक लहानशा कवितामध्ये एक कवीने रचलेलं आहे. तर सांगण्याचं तात्पर्य की भगवान कृष्ण हे पूर्ण पुरुष पुरुषोत्तम स्वरूपाने प्रकट झाले. त्यांनी आपल्याला सुंदर एक अशी गीता आपल्याला प्रदान केली. त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी आपल्याला अनेक असे उपदेश दिले की त्यांच्या माध्यमातून जर आपण जीवन जगा तर आपलं जीवन पण सुखी आणि समृद्ध होणार. त्यांच्या जीवनामध्ये तुम्ही बघा किती दुःख आहे, तेवढे दुःख आपल्या कोणाच्या जीवनामध्ये आहे का? त्यांचा जन्म जेलमध्ये झाला, आपला कोणाचा जन्म जेलमध्ये झाला? त्यांचा जन्म तर जेलमध्ये झाला, त्यानंतर जीव वाचवण्यासाठी कारागृहामधून पळावं लागलं. दहा दहा वर्षापर्यंत गोकुळमध्ये राहिले. पूतना आली, शकटासूर आले, अघासूर आला, कंसमामाचे अनेक खेळणे तिथे आले. तरी सुद्धा अशा परिस्थितीमध्ये सुद्धा भगवान स्वतःच्या बासरीने सर्वांना आनंद देत राहिले. तर भगवान स्वतःच्या चरित्रांच्या माध्यमातून आपल्याला हा बोध देतात की जीवनामध्ये जर सुखी व्हायचं असलं तर कोणतीही परिस्थिती असो, ते परिस्थिती आपण कशी जगायला पाहिजे, आनंदाने, सुखाने, कोणत्याही प्रकारचं टेन्शन.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.